चालू झालं ते इकडे फिरव ना, ते कमेंट कसं. नमस्ते विद्यार्थी मित्र, मी उमेश रुपनवर, सह्याद्री अकॅडमी बारामती. आज तुमच्याशी अगदी थोडा वेळ संवाद साधणार आहे की मुंबईमध्ये पोलीस कॉन्स्टेबल चालक या पदी ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्या उमेदवारांना आता लवकरच वैद्यकीय चाचणी आणि कागदपत्र तपासणी संदर्भात बोलवण्यात येत आहे. म्हणजे येणार आहे आता साधारणतः सत्तावीस तारखेपासून वैद्यकीय चाचणी संदर्भात बोलवण्यात येणार आहे. तर त्याबाबत काही विद्यार्थ्यांचं फोन आलं होतं, तर सर कागदपत्राबाबत थोडं बोला. बऱ्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांना कागदपत्राची माहिती आहे, पण तरीही काही विद्यार्थ्यांमध्ये जर काही गोंधळ असेल तर आपण थोडंसं कागदपत्रावर संवाद साधूया आणि जर तुमची काही शंका असेल त्या कागदपत्राबाबत त्यावर बी चर्चा करता येईल आपल्याला, <clears throat> जर तुमच्या काही शंका असतील तर. ठीक आहे, तुमच्या काही शंका असतील तरी कमेंट करत चला. शक्यतो कागदपत्राबाबत जर आतापर्यंतची पोलीस भरती पाहिली तर कागदपत्राबाबत सुरुवातीच्या टप्प्यामुळे खूप निघत होती, पण आता ही अंतिम टप्पा आहे. सुरुवातीची प्राथमिक कागदपत्र तपासणी कदाचित तुमची झालेली असेल आणि आता अंतिम फायनल शेवटची स्क्रुटिनी होत असते कागदपत्रांची, ती महत्वाचा टप्पा असतो. बऱ्यापैकी सगळ्या विद्यार्थ्यांकडे कागदपत्र असतील, पण काही वेळा कसं होतं की आजपर्यंत गेल्या पंधरा सोळा वर्षात जर नीट पाहिलं तर कागदपत्रातनं जे मुले बाहेर पडतात त्याचं एकच कारण असतं की जी मुदत दिलेली असते ना त्या मुदतीनंतर कागदपत्र काढतात. मुदतीच्या आधी काढलेलं कुणी बाहेर पडत नसतं. म्हणजे साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची जी शेवटची डेट असती त्याच्या आत किती आत कागदपत्र काढलं असेल तरी कोणालाही अडचण येत नाही. पण बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं काय अडचण येते की मुदत संपल्यानंतर कागदपत्र काढण्याची प्रक्रिया करतात आणि मग विद्यार्थी खऱ्या अर्थाने अडचणीत येतात. तर मला वाटतं की हे विद्यार्थी सगळे मॅच्युअर आहेत, त्यांना विशेष अडचण येणार नाही. पण या निमित्ताने मी नवीन विद्यार्थ्यांना सांगेल, आता जे नवीन पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे शासनाने जाहीर केलेली आहे, तर मला असं वाटतं की आता मार्च एंड संपला की एक एप्रिलला सगळ्यांनी कागदपत्र काढून टाका. कारण काय करतात बऱ्याच विद्यार्थी पोलीस भरतीची वाट बघतात, नाही सर आता कशाला काढाय कागदपत्र. असं म्हणजे एखादा आपण काय म्हणतोय, कागदपत्र जुनं किंवा शिळं होत नसतं कधी. ते गैरसमज डोक्यात नाही काढाय की आता कशाला काढाय भरतीच्या काळात. कुणी सांगितलं भरतीच्या काळात काढायला लागतं कागदपत्र? तुम्हाला कागदपत्राबाबतचं जी आरच असं आहे की लगतच्या वर्षाचं पाहिजे, म्हणजे लगत पाठीमागच्या वर्षाचं कागदपत्र असलं तरी चालू शकतं. तुम्ही काय करता चूक, कागदपत्र जाहिरात आल्यानंतर काढता. सगळ्यात मोठा दोष आहे हा, लक्षात ठेवा. असा कधीच कर्ज नाही की वेळेस अभ्यास कमी करा त्या भरती प्रक्रिया. पण भरतीची जाहिरात यायच्या आधी तुम्ही आता जर एखाद्या नवीन विद्यार्थ्यांसाठी दोन मिनिटं बोलतो, नंतर आपले जे मुंबईला सिलेक्ट झाले स्पेशली त्यांच्यासाठी मी बोलणार आहे. दोनच मिनिटं फक्त नवीन विद्यार्थी बोलतो की बरेच विद्यार्थी काय करतात की आता पोलीस भरती सर कधी, मग त्यावेळेस कागदपत्र काढ. एकदम चूक. मी सांगेल की आता एक एप्रिल पासून जर सगळ्या विद्यार्थ्यांनी कागदपत्र काढलं तर तुम्हाला ही भरती कधी होऊ द्या पुढं, एक वर्ष दीड वर्ष लागू द्या, तुम्हाला हे सगळे कागदपत्र चालणार आहेत भरती, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं तुमची काय काय असते की चला भरती आल्यानंतर कागदपत्र तसं काढू नका, कारण ऐन वेळेस तहसील ऑफिसमध्ये इलेक्शन असेल किंवा इतर काय ड्युटी असतील तर कागदपत्र विलंब मिळतो आणि मग पुन्हा प्रॉब्लेम येतात. ठीक आहे, आता मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी बोलूया. डिपेंडंट बद्दल बोला. डिपेंडंट बद्दल एक मी लेक्चरच घेतो बरं का. डिपेंडंट बद्दल डिपेंडंट तुमचं डिपेंडंट सर्टिफिकेट असलं पाहिजे तुमच्याकडे. डिपेंडंट सर्टिफिकेट असेल, तुम्ही माजी सैनिकाचा अवलंब स्टुडंट असाल तर तुम्हाला आरक्षण मिळतं. म्हणजे शासनाचा जी आर असा आहे की एकतर माजी सैनिकाला आरक्षण द्यायचं किंवा माजी सैनिकावर अवलंबून असणाऱ्याला आरक्षण द्यायचं. पण त्यावेळेस ते माजी सैनिक युद्धात किंवा कशात तरी धारातीर्थ पडलेला असला पाहिजे, असं एक त्यात जी आर आहे. तर ते कसं आहे, आधी त्यांना संस्थेचा नंबर देतो, संध्याकाळी कॉल करा. जे मला असं वाटतंय की घाडगे, विघ्नेश घाडगे फोन करतात, तर या नंबरला माझा या नंबरला कॉल करा, वाटलं माझ्या नंबरला कॉल करा, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर सत्त्याण्णव सोळाशे ऐंशी शहात्तर, माझ्याच नंबरला करा, सत्त्याण्णव सदुसष्ट सोळाशे ऐंशी शहात्तर. पण उशिरा करा किंवा उद्या सकाळ करा. समजा आज लय लेक्चर घेतले, ते ऑनलाईनचे लेक्चर घेऊन घेऊन खूप हे झालेलं आहे. तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो कॉल केल्यानंतर, काहीच टेन्शन घेऊ नका. फक्त त्या त्याच्यावरती तुमचं वडिलांचं सर्टिफिकेट आहे का हे फक्त मला चेक करायचं, बाकी काही त्यात विशेष काय नसतं. ओके, ठीक आहे. अशा पद्धती त्यावेळेस करा फक्त कॉल. ठीक ठीक आहे, ओके. तर आता कागदपत्र तुम्हाला सर्व मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आता सत्तावीस तारखेपासून तुम्हाला वैद्यकीय चाचणी करता आणि वैद्यकीय चाचणीत पात्र ठरल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत आणि त्या संदर्भात तुम्हाला ज्या काही वस्तू घेऊन यायला सांगितलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला भरतीचं मैदानी चाचणी एकी परीक्षेचं ओळखपत्र असेल, चार पासपोर्ट फोटो असतील, आधार कार्ड, पॅन कार्ड असेल आणि इतर मूळ प्रमाणपत्र हे सगळे घेऊन यायचे. तुम्हाला सांगितलं चैनीच्या वगैरे वस्तू घेऊन नका ना, कोण नेत नाही म्हणा, पण त्यात सूचना सुद्धा दिलेली आहे. <clears throat> चोऱ्या फिऱ्या होतील, आता पोलिसांची चोरी कोण करायला लागले, पण असो, ठीक आहे. आता ते कागदपत्र कोणती लागतात ते एकदा ओझर सांगतो, कुठल्या मुदतीत ते लागतात ते सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांसाठी डोमिसाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या कुठल्या कास्ट असू द्या, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातला असू द्या आणि कुठल्याही कास्टचा असू द्या, त्याला डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे. डोमिसाईल सर्टिफिकेटला कुठली मुदत नसते, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. पण ती पण फॉर्म भरायच्या नंतर काढला असं तर चालणार नाही. म्हणजे फॉर्म भरायची मुदत आपली तीस, मला वाटते तीस मार्च होती, एक सेकंद थांबा, एकतीस मार्च होती, एकतीस मार्च होती, एकतीस मार्च दोन हजार चोवीस फॉर्म भरायची मुदत होती. त्यानंतर पुन्हा पंधरा दिवस फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ दिली होती, म्हणजे पंधरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची मुदतवाढ दिली होती, बरोबर नाही? पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत फॉर्म भरण्याची मुदतवाढ दिली होती. याचा अर्थ तुमचं कोणतंही कागदपत्र असू द्या, पंधरा एप्रिलच्या आतलं पाहिजे, पंधरा एप्रिलच्या नंतरच नको. एवढा साधा सिद्धांत लक्षात ठेवा.
म्हणजे डोमेसाईल, तुम्हाला डोमेसाईलला कुठली तारीख असली चालते, मग पंधरा एप्रिल नंतर आहे, चालणार नाही. पंधरा एप्रिलच्या आधीची सगळी कागदपत्र पाहिजे. ओके, आता डोमेसाईल पाहिजे, डोमेसाईल एक महत्वाचं आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे. सगळ्या ज्या कास्ट आहे त्या, म्हणजे खुला प्रवर्ग सोडून, आता खुल्या प्रवर्गामध्ये कुणी नाही, त्यामुळे जवळजवळ सगळ्यांना, कारण खुल्यातनं कुणी फॉर्म भरला नसेल, सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट थोडक्यात कंपल्सरी आहे. सगळ्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढलं पाहिजे, ते बी पंधरा तारखेच्या आतलंच काढलेलं असावं. ओके, त्यानंतर non creamy layer certificate, non creamy layer certificate सुद्धा पंधरा तारखेच्या आतलंच पाहिजे, पंधरा तारखेच्या नंतरचं नको आहे. आता एसीबीसीच्या विद्यार्थ्यांना त्यावेळेस नुकतंच मराठा कास्टला आरक्षण दिल्यामुळं सेतूमधनं, तहसील ऑफिसमधनं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट मिळण्यासाठी विलंब होत होता. मग त्यांनी सांगितले की जरी तुम्हाला फॉर्म भरता नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही फॉर्म भरा, पण त्याची पोचपावती जोडा आणि फॉर्म भरा, पण तरी सुद्धा ते पंधरा एप्रिलच्या आतलंच ठेवा, असं अशा पद्धतीचं आहे. त्याच्या आतलंच कागदपत्र तुमचं बघतील की बाबा जी, कारण नियमच असा आहे शासनाचा की फॉर्म भरण्यात, हा पोचपावती असेल ना आतली चालते, पोचपावती तर आतली पाहिजे, पोचपावती नंतरची नसावी. पोचपावती आतली असेल भले सर्टिफिकेट मिळायला विलंब झाला तरी चालू शकतं, पण पोचपावती पंधरा एप्रिलच्या नंतरची नसावी. एवढी साधी सोपी, ह्याच्यामध्ये काहीच टेन्शन घेऊ नका. एक दोन चारच कागदपत्र खूप महत्वाचे आहे, ते खास करून नॉन क्रिमिनल, त्याची काळजी घ्या. ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांचं तेच आहे, पंधरा तारखेच्या आतलं पाहिजे. एसईबीसी विद्यार्थ्यांची पंधरा तारखेच्या आतली पोचपावती असली तरी चालेल, कागदपत्र जरी पुढची तारीख असेल तरी चालेल, पण पोचपावती मात्र आतली पाहिजे, बस एवढी काळजी घ्या. त्यानंतर domicile certificate, caste certificate, non criminal certificate, मग शाळा सोडल्याचा दाखला तुमचा पाहिला जाईल. अशा पद्धतीची कागदपत्र तुमचे एक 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 पाहिले जातात. बघा, जात प्रमाणपत्राची गरज नाही. M S C I T परीक्षा असेल तर जोडा, नसेल तर पुढे तुम्हाला त्याला मुदत असते त्यावेळेस काढू शकता. वेगवेगळे खेळाडू असतील, माजी सैनिक असतील, प्रकल्प प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, माजी सैनिक, खेळाडू, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, होमगार्ड ह्यांनी त्यांची त्यांची प्रमाणपत्र सुद्धा पंधरा तारखेच्या आतलीच अपडेट ठेवायची आणि ती सगळी दाखवायची. महिलांनी जर महिला आरक्षणाला यस करायचं असतं बरं का, बऱ्याच वेळा काही महिलांनी नो केले ते एक मोठा प्रॉब्लेम थोडा होणार आहे. तुम्ही आरक्षण घेऊ इच्छिता तर नाही, तर तिथं ती दुरुस्त करून घ्या. काही महिलांनी जसं त्यांचं टेक्निकल चुकलेलं आहे त्यांनी तिथं जाऊन दुरुस्त करून घ्या. आणि त्यांनी सुद्धा महिला आरक्षण जे तीस टक्के असतं ते सुद्धा पंधरा तारखेच्या आतली सर्टिफिकेट असावीत असं मला वाटतं. आता काय तुमच्या कमेंट आहेत मला बघू द्या. लायसनवरची तारीख मी काय सांगितलं माहितीये का, तुमचं कोणतंही कागदपत्र, एकच वाक्य लक्षात ठेवा, पोलीस भरतीचा नियम असा आहे, मग लायसन आलं, नॉन क्रिमिनल आलं, कास्ट, कुठलंही कागदपत्र हे फॉर्म भरायच्या शेवटच्या मुदतीच्या आतलं पाहिजे, बस, नंतरच नसावं, बस एवढा साधा. मग फॉर्म भरायची मुदत होती पंधरा एप्रिल, म्हणजेच थोडक्यात पंधरा एप्रिलच्या आतलं पाहिजे, अशा पद्धतीचा तो नियम आहे.
आणि लायसन्सच्या बाबतीत जरी पुन्हा अजून मी पाहतो वाटलं सर, जर काय त्यात पुन्हा मुदतवाढ दिली की नाही मला माहित नाही, पण बहुतेक नव्हती दिली त्याला सुद्धा मुदतवाढ, तेच पंधरा एप्रिलच होती, त्याला सुद्धा मुदतवाढ दिली नव्हती. तर पंधरा एप्रिलच्या आतलं पाहिजे. हा आतलं किती पाहिजे तर कास्ट आणि डोमेसाईल आतलं किती असेल तर चालेल, दोन चार वर्षाचं पाच वर्षाचं आतलं असेल चालेल. फक्त नॉन क्रिमिनलला आतलं किती लागतं तर लगतच्या वर्षाचं लागतं, एक वर्ष वगैरे असं आतलं असलं तरी चालतं, जास्त आतलं नसावं. एवढीच फक्त नॉन क्रिमिनल आणि ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट बाबत एवढीच काळजी घ्यायची, बाकी काहीच काळजी घ्यायची म्हणजे नॉन क्रिमिनल आणि ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट जे आहे ना ते लगतच्या वर्षाचं आतलं पाहिजे, खूप जुनं आतलं नसावं, एवढी काळजी. बाकी सगळे कागदपत्र जुने असेल तरी चालू शकतात. म्हणजे सोप्या भाषेत काय की जाहिरात आल्यानंतर कागदपत्र नका काढू, कारण तेवढ्या मुदतीत कागदपत्र निघत नाही एक महिन्यात आणि मग प्रॉब्लेम निर्माण होतात. आता तुम्ही कागदपत्र नवीन खास करून काढून घ्या. सर सर्टिफिकेटवर नेम चव्हाण आणि बारावी सर जर नामा नावात जर चेंज झाला असेल तर काय प्रॉब्लेम येत नाही बरं का, तुमच्याकडून ते लिहून घेतात नावात झालेल्या चेंजवरती, त्यामुळे त्याचे काय टेन्शन घेऊ नका. जर नावात तुमच्याकडून काही ही झाला असेल तर ॲफिडेविट करून घेतात, तुमच्याकडून लिहून घेतात हे बाबा ही व्यक्ती सदर नावाची तुम्हीच आहे, त्यामुळे नावात चेंज झालं म्हणून आज तागायत पोलीस भरतीत कुणालाही भरती प्रक्रियेतून बाद केलेलं नाही, त्यामुळे नावात चेंज असेल तर त्याचं टेन्शन काही घेऊ नका. ओके ठीक आहे. जागामध्ये वाढ होऊ शकते बरं का, साधारणतः मुंबईची प्रक्रिया नंतर घेऊ शकतात. आणि याच्यामध्ये कसं आहे, जवळजवळ तीनशे पेक्षा जास्त मुलं कॉन्स्टेबलला सिलेक्ट झाले तर ड्रायव्हरला सिलेक्ट झाले, त्यामुळे त्यांना आता ज्यावेळेस तुम्हाला बोलावणार ते त्यावेळेस तुम्हाला एक कुठलं तरी फायनल करायला लावणार आहे ते. ज्यावेळेस तुम्ही एक फायनल केलं की बरोबर पुन्हा रिमेरिट लागणार आहे, कारण तीनशे पेक्षा जास्त मुलं इकडे तिकडे दोन्हीकडे नावं दिसतात त्याच मुलांची. मग जर ज्या मुलांनी काही मुलं चालक स्वीकारतील, काही मुलं कॉन्स्टेबल स्वीकारतील, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की सगळी कॉन्स्टेबल स्वीकार, तसं काय नाही. मी अशी मुलं पाहिलीत की काही चालक बी स्वीकारलेला आहे, त्यामुळे तसं होऊ शकतं. मग ते स्वीकारल्यानंतर बरंचसं मेरिट खाली येऊ शकतं, चालकचं तर निश्चित येणार पण कॉन्स्टेबलचं बी थोडं खाली येऊ शकतं. आणि मग त्याच्यामुळे रिमेरिट पुन्हा लागणारच आहे निश्चितच. ही हे आता तुमचं सत्तावीस तारखेपासून बोलवलेलं आहे, ते त्या संदर्भातच बोलवलं आहे. एकदा तुमचं फायनल झालं कॉन्स्टेबलला का चालकला आणि मेडिकल चेकअप झालं, मेडिकलमध्ये काय टेन्शन घेऊ नका. म्हणजे आर्मी सारखे इतकं स्ट्रिक्ट मेडिकल नसतं, पण सगळ्यात मेजर जर प्रॉब्लेम असतो कलर ब्लाइंडनेस वगैरे, तर त्याची आत्ताच खाजगी दवाखान्यात मेडिकल करून घ्या, आपल्या काही त्रुटी आहेत का जाणून घ्या, आणि मग जर तसं काय असेल तर त्या पद्धतीची पुढे प्रक्रिया करता येईल. त्यामुळे मेजर प्रॉब्लेम असेल तरच मेडिकलला प्रॉब्लेम, बाकी जर किरकोळ असेल तर मला वाटत नाही काही अडचण येईल. आणि जर तुम्हाला काय वाटत असलं तरी विचार चला. एस सी बी सीच्या मुलांनी ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरला होता, त्यांना कधी का? हा यस, ही चांगला प्रश्न विचारला बरं का. हे एक गुंता लय मोठा झालेला आहे. मी सुरुवातीला सांगत होतो, तुम्हाला आठवतंय का नाही मला माहित नाही, की फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये मी तीन चार लेक्चर घेतले होते आणि मी सांगत होतो की जी एसईबीसीची मराठा कास्टची मुलं आहेत त्यांना स्वतंत्र एसईबीसीचं आरक्षण आहे आणि शासनाचा असा जी आर आहे की एका सामाजिक आरक्षणावर दावा करता येतो. एकच विद्यार्थी एसईबीसी बिन ईडब्ल्यू एस बिन ओपन मध्ये असा फॉर्म त्याला भरता येत नाही. नियमच आहे ना, एक सामाजिक आरक्षण कुठलं तरी त्याला घेता येतं. आणि बऱ्याच वेळा एसईबीसी मराठा कास्टच्या उमेदवारांना वाटलं की ईडब्ल्यू एस मेरिट कमी येतं, पण त्यांनी ईडब्ल्यू एस फॉर्म भरला, भरताच येत नाही पण भरला त्यांनी चुकून त्या सिस्टीम मधनं शेवटी पहिल्या प्राथमिक तपासणी त्यांच्या लक्षात आलं नसेल कदाचित, पण आता फायनलमध्ये त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या प्रवर्गात टाकलं जाणार आणि त्यांच्या त्यांच्या प्रवर्गाची कागदपत्र चेक केली जाणार आहे ते. म्हणजे पहिल्यांदा ईडब्ल्यू एस मध्ये जर एसईबीसीच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल तर त्याला पहिल्यांदा एसईबीसी मध्ये टाकणार आणि मग एसईबीसी सर्टिफिकेट त्याचं मुदतीतलं आहे का ते चेक करणार. ते ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट चेक करणार नाही त्याचं. बघा नीट लक्षात घ्या, त्याने जर ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरला असेल, त्याचं जर ईडब्ल्यू एस मध्ये सिलेक्शन झालं असेल, त्याचं मूळ प्रमाणपत्र एसईबीसीचं आहे तर त्याला मुदत देतील एक दहा दिवस की एसईबीसीचं प्रमाणपत्र सादर कर त्या मुदतीतलं, काही जी ठराविक मुदत दहा दिवस म्हणजे ठराविक मुदत देतील त्याला. आणि मग त्या विद्यार्थ्यांनी प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्याला बाहेर काढणार नाही ती, पण जर प्रमाणपत्र सादर केलं त्याला जॉईन करून घेतील. त्यामुळे सुरुवातीपासून मी सांगत होतो की बाबा आपापल्या प्रवर्गातनं फॉर्म भरा, वेगळ्या प्रवर्गात फॉर्म भरला तर शेवटी फायनल स्क्रुटिनीमध्ये तुम्हाला बाहेर काढतातच ते, असं होऊ शकत नाही कधीच. त्यामुळे ते नियमच आहे ना, जो नियमाच्या पुढे कोणाला जाता येत नाही ना, जो नियम बनवलेला ना त्यानुसारच प्रक्रिया होत असते. त्यामुळे मला असं वाटतं की जन्म जन्म दाखलाऐवजी शाळेचा दाखला हो चालेल ना. जन्म दाखला जर एखाद्या व्यक्तीकडे नसेल तर टेन्शन घेऊ नका, शाळेचा दाखला सुद्धा चालू शकतो. जन्म दाखला हे कंपल्सरी नाही, नसेल तरी त्याला पर्याय दोन तीन असतात, शाळेचा दाखला, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्यामुळे त्याला जन्म दाखल्यातून कोणाला बाहेर काढत नाहीत. एसीबीसी मुलांनी डब्ल्यू एस फॉर्म भरला झाला, ते एसीबीसीच्या मुलांना झाला तो विषय, एसीबीसी म्हणून जन्म दाखला झाला, जन्म दाखला, कारागृहाचं मेरिट. आता कारागृहाचं मेरिट मी मेरिटवर बोलेल बरं का. एसीबीसी ला मुदत असेल का? एसीबीसी ला तुम्हाला मुदत देतील दहा दिवस सादर करायला, पण ते तारीख किंवा पावती पंधरा तारखेच्या पंधरा एप्रिलच्या आतली चेक करतील बरं का, हे लक्षात ठेवा नीट. ठीक आहे, मला असं वाटतंय की आणि या निमित्ताने मी नेहमी सांगतो की नाही पडेल एसईबीसीच्या मेरिटवर फरक पडेल मग ईडब्ल्यू एस ला भरलेल्या मराठा मुलांमुळे. हा एसईबीसीच्या मेरिटवर नंतर पुन्हा फरक पडणार आहे बरं का, कारण ईडब्ल्यू एस मध्ये किती फॉर्म गेले ते अजून कोणालाच अंदाज नाही. आता कागदपत्र तपासणी ज्यावेळेस सुरू होईल ना त्यावेळेस ऍक्च्युअली आकडा कळणार आहे किती आहे ते. जर जास्त संख्या असेल तर त्यांना पुन्हा एसईबीसीत पाठवलं जाणार आणि पुन्हा मग मेरिट लावताना गुंता थोडासा होऊ शकतो की जर मेरिट वाढलं वगैरे तर मग पुन्हा अडचण येऊ शकतो, पण किती आकडा आहे तो निश्चित माहित नाही. जास्त संख्या नसेल बरं का, बऱ्यापैकी जागृती मुलांमध्ये झाली होती की आपापल्या प्रकार, पण काही मुलांनी भरलाय हे निश्चित आहे. किंवा लायसन्स सुद्धा चेक आपलं सॉरी एनसीसी सर्टिफिकेट चेक केलं जाणार बरं का. एनसीसी बऱ्याच वेळा सी सर्टिफिकेट असेल तरच पाच गुण, पण त्याचं जर सी व्यवस्थित सर्टिफिकेट नसेल किंवा बीच असेल आणि त्याला पाच गुण तरी त्याचे गुण पुन्हा कमी होणार आहेत. त्यामुळे तिथं सुद्धा थोडंसं रिमेरिटला चान्स आहे बरं का. एनसीसी नीट चेक केलं जाणार आहे. ऍक्च्युली ते सी सर्टिफिकेट आहे का बी आहे का ए आहे केलं जाणार, त्यानुसार मार्काचं डिस्ट्रीब्युशन केलं जाणार आहे. त्यामुळे तिथं सुद्धा थोडंसं होऊ शकते काही विद्यार्थी, पण आता ते ज्यावेळेस फायनल स्क्रुटिनी होईल त्यावेळेस कळेल. आता आधी सांगणं आपण बरोबर नाही, कारण मी काही मी कागदपत्र चेक करा मी नव्हतो, तेव्हा मी कसं सांगू शकणार नाही की, पण निश्चितपणे सर्टिफिकेटनुसार मार्क दिले जातील, ते ओरिजिनल सगळे सर्टिफिकेट बघितले जातील. एकतीस मार्चला नॉन क्रिमिलेयर संपले सर, दोन हजार चोवीस ला चालेल का? एकतीस मार्चला नॉन क्रिमिलेयर संपले सर, चालेल ते सर्टिफिकेट. दोन हजार चोवीस ला संपले ना तरी ते सर्टिफिकेट चालेल. तुम्ही विहित मुदतीतलं काढलेलं आहे, काहीच प्रॉब्लेम यायचा नाही त्याला त्यावेळेस. सर मी लायसन मुंबईला काढले, मी संभाजीनगर ते चालेल? चालतं. लायसन कुठे जरी काढलं, लायसनचं असं दिलं नाही की ह्या जिल्ह्यात लायसन काढा म्हणून, ते महाराष्ट्रात संदर्भात तुम्ही कुठे काढलं? सर भरती कधी आहे सांगा ना सर, तुम्ही माहिती घेऊ शकता आणि तुम्ही दर्जासाठी सांगा. ऐका, भरती होणार आहे शासनाने जाहीर केले, तुम्ही तारखेचा कशाला विचार करताय, तयारीचा विचार करा ना. आता मी सांगितलं एक कागदपत्र काढायची पोलीस भरतीची, मी जी सांगेल त्याच्यावर एक लेक्चर घेणार आहे. आता हे मुंबई पोलीस भरतीसाठी चाललंय, स्पेशल एक लेक्चर घेणार आहे. सगळी कागदपत्र सगळ्यांनी काढून ठेवायची एक एप्रिल नंतर, म्हणजे पुन्हा आपल्या फाईलमध्ये कागदपत्र ठेवली. फिजिकल भरतीच्या काळात कुणी आपल्या सह्याद्रीचा बाहेरचा होता सेतूमध्ये तहसील ऑफिसमध्ये धावपळ करताना दिसता कामा नये, त्याच्या आधी सेफ राहणार. तुम्हाला कुणी सांगितलं हे मला शोधायचंय पहिल्यांदा की पोलीस भरती सुरू झाल्यानंतर कागदपत्र का, हा मुद्दा कोणी सांगितलं मला सांगा. का कागदपत्र तुम्ही एक वर्ष सहा महिना आधी काढू शकता. आता काढलेलं कागदपत्र अख्ख्या वर्षात भरतीपर्यंत चालतं, एक एप्रिलला काढलेलं कागद लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही विनाकारण ते काय आपल्याला काय गरम गरम असं असं काय का तो काढलं की लगेच भरतीला गेला, त्यामुळे ते आधी काढू शकता, लक्षात ठेवा. नाही, वयवाढी संदर्भात मी एक आम्ही वयवाढी संदर्भात जुन्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल की आम्ही फार तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली, ती जी आर परिपत्रक आणि ते त्यांनी जी आर बी काढला होता, पण आता नव्याने पुन्हा ते पाठपुरावा करणं गरजेचं आहे. त्याच्यावर आपण बोलू सविस्तर वयवाढी संदर्भात. दोन वर्षाची वयवाढ म्हणजे आपण त्यांना सांगितलं होतं की ही भरती बावीस तेवीस आहे आणि तुम्ही वय चोवीस पकडले. मग त्यावेळेस म्हणजे आता अतिशयोक्ती नाही, पण आम्हीच ड्राफ्टिंग लिहिलं होतं की वय ज्या विद्यार्थ्यांचं बावीस तेवीसचं वय पकडून पकडलं पाहिजे, पण त्यांना डायरेक्ट चोवीस वय पकडलं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्याचं दोन हजार बावीस ला आणि दोन हजार तेवीस ला वय संपलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना फक्त संधी दिली जावी, अशा पद्धतीचे ते परिपत्रक होतं त्यावेळेस काढलेलं. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं दोन हजार बावीस ला वय संपलंय, कारण का त्यांची त्रुटी झाली ना, भरती बावीस तेवीस वय पकडलं तो चोवीस, मग ती चूक त्यांनी अशी दुरुस्ती केली की ज्या विद्यार्थ्याचं बावीस ला तेवीस ला, कारण त्यांच्या हक्काची भरती, त्यांना वय वाढ दिलेली आहे फक्त. असा तो जे अर्थ बरं का पाठीमागे एक परिपत्रक काढलं होतं त्याचा अर्थ होता.
वयवाढ कॉलेज चालू आहे सर, त्यामुळे शाळेचा दाखला आणि बोनाफाईड चालेल का? कॉलेज चालू आहे त्यामुळे त्याचं टेन्शन घेणार नाही. शाळा सोडले दाखले झेरॉक्स असेल तरी चालेल, बोनाफाईड असेल तरी चालेल, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल तरी चालेल, जन्म दाखला असेल तरी चालेल. त्याचं एक दोन चार पैकी एक सर्टिफिकेट, बोनाफाईड आणि जन्म दाखला असेलच तुमच्याकडनं, ज्या विद्यार्थ्याने असं हे केलंय. सर भेटेल का वयवाढ तुम्ही पाठ? नाही नाही वयवाढ मी सांगितलं बावीस तेवीस मध्ये ज्यांचं वय संपलं त्यांना भेटणारच आहे ना, कारण त्यांनी तसं आपल्याला परिपत्रक बी काढलं सर भेट. फक्त आता पुन्हा नंतर नंतर जर वयवाढ संपत असेल कुणाची तर ही परंपरा नाही बाबा कंटिन्यू वयवाढ होणार असं असं मला वाटतं बरं का. शासनाने त्याच्यावर पुढं काय आदेश काढला नाही, फक्त बावीस तेवीसला ज्यांचं वय संपलं त्यांना वयवाढ देणार असं शासनाचं परिपत्रक आहे. त्याच्यानंतर तर काही हे नाही, पण त्या संदर्भातला पाठपुरावा. आता समजा आता नंतर एखाद्याचं वयवाढ संपला असेल तर त्याच्यावर मिळेल का नाही हे कुणीच सांगू शकणार नाही. त्याबद्दल नवीन एक परिपत्रक नवीन काढायला लागेल तर ते होऊ शकतं. अरे बारावी मार्कशीट हरवले परत काढायला बोर्डातून चाल, अरे काढून घेणार लगेच. आता तू मुंबईला आहे ना, हे कोण आहे? सीतावळून कॉलेज चालू आहे सर, एक मिनिट. बारावीच मार्कशीट, हा जीवन दडस म्हणतात, बारावीच मार्कशीट हरवले. आता ज्याचा मुंबईला फॉर्म आहे बघा, बाकीच्यांनी काय टेन्शन घेऊन त्याला मदत आहे. ज्यांचा बारावी त्यांनी तत्काळ पुन्हा नवीन एक सर्टिफिकेट डुप्लिकेट निघतं, त्यामुळे लगेच बोर्डात जाऊन सर्टिफिकेट काढून घ्या. अतिशय सोपी प्रोसेस आहे. दहावी बारावीचं सर्टिफिकेट हरवलं असतं कागदपत्र काढून घ्या, फाईलला लावा आणि आता कागदपत्र चेकिंगच्या वेळेस ते सगळं असलं पाहिजे जवळ. ठीक आहे, मला वाटतं नंतर नवीन विद्यार्थ्यांना का कमेंट करू नका. नवीनसाठी मी एक एप्रिल नंतर लेक्चर घेणार आहे. कागदपत्र कोणती कशी काढायची काय त्या संदर्भात, फक्त तर मुंबईसाठीच्या संदर्भातला आहे ते. सर बारामतीच्या क्लास लावायचा आहे, खर्च किती येईल सर? आम्ही तीन जण आहोत. विशाल गोडसे म्हणतात की बारामतीला क्लास लावायचा आहे, तर एक लक्षात ठेवा, नंबर लिहून घ्या फक्त, ह्याच्या नंबरला कॉल करा, सत्त्याण्णव सदुसष्ट शंभर नऊशे चौऱ्याहत्तर हा नंबर आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपली ऑफलाईन बी बॅच आता सुरू झाली ना, ऑनलाईन बॅच आहे ना आपली ऑनलाईन ती सुरू झाली. सह्याद्री करिअर अकॅडमी या नावाच्या ॲपवरती ती बॅच सुरू झालेली आहे. म्हणजे तुम्हाला जर बॅचचा दर्जा बघायचा असेल तर एक रुपया भरून सुद्धा तुम्ही बॅच दर्जा बघू शकता कशा पद्धतीचा आहे ते. ठीक आहे, चलो. ट्रेनिंगला जायच्या आधी अंतर्गत डॉक्युमेंट लागतच ना, ते डॉक्युमेंट घेतलं जातं ट्रेनिंगला जायच्या. आता तुमचं काय केलं जाणार आहे, सत्तावीस तारखेनंतर तुमचं मेडिकल घेतलं जाणार आहे, डॉक्युमेंट घ्या आणि तुम्हाला आदेश दिला जाणार, तर तुम्ही जॉईन होणार आहे. त्यामुळे तुमचे कागदपत्र वगैरे तपासणी, फोटो फोटो सर्व बरोबर घेऊन जावा. सगळे जे ओळखपत्रांना भरतीचं ओळखपत्र मध्ये मैदानी आणि लेखीचं ते दोन्ही ओळखपत्र बरोबर घेऊन जावा व्यवस्थित सगळं. आधार कार्ड पॅन कार्ड बरोबर घेऊन जावा सगळं बस. आणि टेन्शन घेऊ नका, एखादा चुकून कागदपत्र घरी राहिलं असं काय झालं तर अगदी तुम्ही रिक्वेस्ट करून ती मुदतवाढ मिळू शकते, पण शक्यतो तेवढी वेळ येऊ देऊ नका, सगळी बरोबर घेऊन जावा कागदपत्र, फाईल सगळी घेऊन जावा बरोबर, ओरिजिनल आणि त्याच्या साक्षांकित प्रती. ठीक आहे, नंतर आपण नवीन विद्यार्थ्यांचे कागदपत्र एक लेक्चर घेऊ. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.